सार्थ श्री Dasbodh दशक 17वा समास 5वा अजपा nirupan ❤ श्रीराम. 21 सहस्त्र सासे जपा, नेमुन गेली ते अजपा. विचार पाहता सोपा सकळ काही. मुखी नाशकी असजे प्राणे, तयास अखंडेणे जाणे. याचा विचार पाहणे सूक्ष्म दृष्टी. मुळी पाहता एकस्वर, तयाचा तार मंत्र घोर. त्या घोराहून सूक्ष्म विचार अजपाचा. सारी गम पद निस, सारी मातृका सायास. प्रथम स्वरे मातृकास म्हणून पहावे. परे वाचून अर्थे आणि पश्चंती खालते. स्वराचे जन्मस्थान ते तेथून उठे. एकांती उगेच बैसावे, तेथे हे समजून पहावे. अखंड ध्यान धरावे प्रभंजनासी. एकांती मौन्य धरून बैसे, सावध पाहता कैसे भासे. सोहम सोहम ऐसे शब्द होती. उच्चारे वीण जे शब्द, ते जाणावे सहज शब्द. प्रत्यया येती परंतु नाद काहीच नाही. ते शब्द सांडून बैसला, तो मौनी म्हणावा भला. योगाभ्यासाचा गलबला या कारणे. एकांती मौन्य धरून बैसला, तेथे कोण शब्द झाला. सोहम ऐसा भासला अंतर्यामी. धरिता सो सांडिताहम, अखंड चाले सोहम सोहम. याचा विचार पाहता बहु विस्तारला. देहधारक तितुका प्राणी, श्वेतच उद्विज दिक खाणी. श्वासोश्वास नसता प्राणी कैसे किती. ऐसी हे अजपा सकळांसी, परंतु कळे जाणत्यासी. सहज सांडून सायासी पडोच नये. सहज देव असतची असे, सायासे देव फुटे नासे. नाशिवंत देवास विश्वासे ऐसा कवणू. जगदांतराचे दर्शन, सहज घडे अखंड ध्यान. आत्म इच्छिने जन सकळ वर्तती. आत्मयाचे समाधान घडे तैसेची आसन. सांडले फिटले समर्पण तयासीच होये. अग्न पुरुष पोटी वसती, तयास अवसाने सकळ देती. लोक आज्ञेमध्ये असती आत्मयाचे. सहज देव जप ध्याने, सहज चालणे स्तुती स्तवने. सहज घडे ते भगवाने मान्य कीजे. सहज समजाया कारणे, नाना हटयोग करणे. परंतु एकाएकी समजणे घडत नाही.
द्रव्य चुकते दरिद्रे ते तळी लक्ष्मी वरी वर्तते. प्राणी काय करील ते ठाऊके नाही. तळ घरामध्ये उदंड द्रव्य, भिंतीमध्ये घातले द्रव्य, स्तंभी तुळवटी द्रव्य आपण मध्ये, लक्ष्मीमध्ये करंटा नावे, तयाचे दरिद्र अधिक सांदे, नवल केले परमानंदे परम पुरुषे. एक पाहती एक खाती, ऐसी विवेकाची गती, प्रवृत्ती अथवा निवृत्ती येणेची न्याये. अंतरी वसता नारायणे, लक्ष्मी काय उणे, जयाची लक्ष्मी तो आपणे बळकट धरावा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे अजपा nirupan नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.